नमस्ते बाजी.
नमस्ते बाबा.
बीजेपीने तुम्हाला शेतीकरिता 2-2 हजार रुपये दिलेले आहे 3-3 महिन्यामध्ये, तर तुम्ही बीजेपीला वोट द्यायची की नाही?
हो हो. नाही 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 नाही.
का म्हणून नाही वोट द्यायचं?
काहून नाही? बाबासाहेब आंबेडकरांनी एवढा मोठा आम्हाला सन्मान दिला आणि एवढा सन्मान जाऊन त्यांना आज संविधान जाऊन राहिली, यासाठी तो लाखो करोड देईल, पर त्याला जुता मारून देऊ. बात खतम है.
संविधान कुठे चालला? संविधान तर राहणार आहे.
संविधान खतम होणार आहे हा आम्हाला माहीत आहे.
कसं खतम होणार आहे? हो.
कलमा 40 खतम करून दिला संविधानाच्या त्यांना नरेंद्र मोदींना.
हो का? जी जी.
आम्हाला माहीत आहे. मला बाबासाहेब आंबेडकर कुठून आले येऊन कलकत्त्यावरून आले, भंडारा जिल्ह्यातून नाही, महाराष्ट्रातून नाही आले बाबासाहेब आंबेडकर.
मग आता बाळासाहेब आंबेडकर उभे झालेले आहेत, तर आता
तर आम्ही मतदान करणार आहोत, या पैशानं मतदान करू आम्ही.
रामटेकपेक्षा भारी गर्दी होती.
हे भारी आहे. मी आपल्या मोबाईलमध्ये पाहिलो, रामटेकपेक्षा जास्त आहे दादाजी हे बघ हा म्हणाल गोष्टीला.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
आणि मी आला, हे आमचे भाषा आहेत, हे मेश्राम आहेत.
रामटेकपेक्षा खूप गर्दी आहे, दुप्पट आहे, तिप्पट आहे. जी जी जी.
आणि तुम्हाला सांगतो पत्रकार दादाजी की आज आमचा नाही, मला 12 महिने लखवा झाला, नाहीतर जेव्हापासून मायावतीपासून आता इकडे पाहाल प्रकाश आंबेडकरचा रोजही मी पाहतो आपल्या मोबाईलमध्ये, परंतु BJPले मतदान देणार नाही. 100 घरचे आम्ही लोक आहोत, तिगावला आमगाव तालुक्याचे आहोत, आम्ही त्या बैलाला वोट देणार नाही.
धन्यवाद.
बाबाजी लक्ष ठेवाल. तुमचं आडनाव काय आहे?